जातीय जनगणनेच्या विरोधावर संघाचं स्पष्टीकरण आता समोर आलंय. जातीय जनगणनेला विरोध नसल्याची संघाची भूमिका आहे. जातीय जनगणनेचा उपयोग समाजाच्या विकासासाठी व्हावा असं सुद्धा म्हटलं जात आहे. अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांचं पत्रक समोर आलंय आणि यामध्ये ही वक्तव्य समोर येत आहेत. याचबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी जितेंद्र यांच्याकडून. जितेंद्र, जातीय जनगणनेच्या विरोधावर संघाचं स्पष्टीकरण आता समोर येत आहे, काय अधिकची अपडेट?
आपण पाहिलेलं आहे गार्गी की 19 तारखेला संघाचं बौद्धिक होतं, ज्याला महायुतीच्या सर्व आमदारांना आणि मंत्र्यांना निमंत्रित करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये भाजपचे अनेक मोठे नेते आणि मंत्री आलेले होते, शिंदे गटाचे पण देखील काही मंत्री आलेले होते आणि नेते आलेले होते. त्यावेळी जे संबोधन करण्यात आलेलं होतं, विदर्भाचे सहसंघचालक श्रीधर गाडगे यांनी सांगितलेलं होतं की जातीय विषमता ही समाप्त व्हावी ही संघाची मूळ भूमिका आहे. मात्र ते करत असताना जर आपण जातीय जनगणनेचा जर विचार करत असेल किंवा आपण त्याबद्दल जर बोलत असू तर मग आपण जातीय विषमता कशी नष्ट करणार? त्यामुळे जातीय जनगणनेला विरोध असल्याचं संघानं सांगितलेलं होतं. मात्र त्यानंतर फार गदारोळ माजलेला आहे. अनेकांनी जातीय जनगणना व्हावी याची मागणी केलेली आहे. भाजपच्याही ओबीसी नेत्यांची आणि ओबीसी जे पदाधिकारी आहेत त्यांचीही मागणी आहे की जातीय जनगणना व्हायला पाहिजे, कारण जी शेवटची जातीय जनगणना झाली होती त्याला बरेच वर्ष लोटलेली आहेत. त्यामुळे नेमका समाजाचा किती मोठा प्रश्न आहे, समाजाची किती लोकसंख्या आहे आणि मग कुणाला किती आरक्षण द्यावं ही त्या पाठीमागची भूमिका आहे. मात्र 3 दिवसात जेव्हा टीका करण्यात आली आणि विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरला, त्यानंतर आता संघाला स्पष्टीकरण द्यावं लागलेलं आहे. आणि संघाचे जे राष्ट्रीय प्रचार प्रमुख आहेत सुनील आंबेकर यांनी नुकतंच एक काही वेळापूर्वी पत्र जारी केलेलं आहे आणि जातीय जनगणनेला आमचा विरोध नाही, मात्र जातीय जनगणना करताना सामाजिक समरसता बिघडू नये याची सर्वांनी काळजी घ्यावी असं त्यांनी त्या पत्रातून स्पष्टीकरण केलेलं आहे.
जी
म्हणजे संघाला कुठेतरी आता एक पाऊल जे आहे ते मागे यावं लागलेलं आहे, जो गदारोळ माजलेला होता आणि बॅकफूटवर आल्यानंतर आता संघाने हे स्पष्ट केलेलं आहे. गार्गी.
बर, धन्यवाद जितेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.